कोणीतरी पप्पी घेतली मागून, बघा, काच फुटली. आपण रेग्युलर पूजासाठी आपण दुकानात धूप घेतली, ही आपली संपली होती अगोदर, पण हीच वापरली होती. ही एक ऑप्शन आहे. कॅरी बॅग संपले, ते घेऊन यावं लागतं, गावात जावं लागेल. आता एकटा असल्यामुळे लवकर जायचं. नमस्कार भावांनो, दत्ता भाऊच्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं कडक स्वागत. तर आपलं आवरून वगैरे रेग्युलर प्रमाणे सगळं आवरून झालंय आणि इतकं भयानक गरम हो राहिलं ना, म्हणलं आता ब्लॉग बनवून आवरून वगैरे झाल्यावर म्हणलं थोडा वेळ फॅन बंद करू, नाही तर फॅनचा आवाज मग आपला आवाज येत नाही, नाही का. तर 3-4 मिनिटं झाले असतील फक्त फॅन बंद करून, तर लगेच इतकं गरम गरम व्हायला लागलं ना. हे बघा, कपाळावर नुसतं पाणीच आहे. तर असू द्या का. आणि वातावरण बाहेरचं एकदम बोगस झालंय, इतकं बोगस झालंय ना, लईच बोगस झालंय वातावरण. तुम्हाला वातावरण दाखवतो मी बाहेरचं, चला. बॉटल घेतली पाणी भरायचं. हे बघा कसलं वातावरण झालंय, आभाळ आलाय वरती, दिसतंय ना. अजिबात वातावरण चांगलं नाहीये. एसी बंद आहे सकाळी, एसी आपण दुपारच्या पुढे चालू करतो. एकदम बोगस वातावरण नाही, बोगस. काय करणार आता, हे असं आहे. आपण रेग्युलर पूजासाठी आपण दुकानात धूप घेतली, ही आपली संपली होती अगोदर, पण हीच वापरली होती. ही एक ऑप्शन आहे, पण हळूच हळूच ही एक आहे. पण म्हटलं हेच वापरू आपण, आधीपासून हेच वापरतोय. याचा फ्रेग्रन्स वगैरे चांगला आहे नाही का, दुकानात मस्त वाटतं जरा. हेच घेऊन टाकू मग. कोणीतरी पप्पी घेतली मागून, बघा, काच फुटली. सगळी धूळ गाडीत पाठीमागून जात असेल काच फुटल्यामुळं.
हो ना.
आयटम झेड ब्लॅक आहे, पण मागून मोकळीच आहे ना. कमी जिना समोरून गेलं तरी कस्टमर वाटते, जिना पाठीमागून आल्यामुळे सगळा गोळ झाला.
तो तुमचा कधी येतो की नाही येत?
नाही ना, सध्या कोण नाही, आता आपण एकटंच हँडल करायचं सगळं.
येडा आहे ते राव.
<laughs> हा ना, हेच तर कळत नाही. तर भावांनो, जेवण जेवण करून मस्त आलोय. ऊन काय नाही बरं का एवढं, हे वातावरणच जरा बोगस आहे जास्त.
आभाळ वातावरण आलंय सगळं. आभाळ वातावरण आल्यामुळे ना ऊन नाही, काहीच नाही एवढं. ऊन कसं सावली पडते ऊन येतं, सावली पडते ऊन येतं, असं होतंय. आणि वारा तर काही तसं नाही, फक्त आभाळ जास्त आलेलं आहे. पाऊस येण्याची शक्यता आहे, अवकाळी पाऊस आता मध्ये झाला होता, परत तसंच काहीतरी होण्याची शक्यता आहे. चला मग आलो जेवण करू, बसतो निवांत. एडिटिंग चालू होती आपल्या थंबनेलची, जवळपास अर्धा ते पाऊण तास लागला एक थंबनेल एडिटिंग करायला, बराच वेळ गेला. AC चालू होता आपला. आणि त्याच्यानंतर आता लाईट गेली तर इतकं शांत वातावरण झालं ना, असं एकदम शांत नाही का. आणि त्याच्यात कस्टमर आज काय एकच झाला सकाळी फक्त. आज काय एवढे काय कस्टमर वगैरे काय नाही, निवांत बसूनच हे एडिटिंगच काम चालू आहे आपलं नाही का. बाकी काय नाही. चला थोड्या वेळात मग आता देवपूजा वगैरे करून घ्यावं लागेल. तर भावांनो, आपण सकाळी धूप आणली होती, तुम्हाला दाखवलं होतं आपण. आता संध्याकाळी देवपूजा वगैरे झाली. आपण पहिलं नाही हा आणला होता अगोदर, हे आणलं होतं, म्हटलं बघू याचं कसं आहे काय फ्रेग्रन्स वगैरे, पण बरं आहे, एवढं काही चांगलं नाही, पण हा खूप मस्त आहे. आता लावलोय ना मी, इतकं जबरदस्त फ्रेग्रन्स येतो ना, मस्त असं फ्रेश वाटतंय नाही का. हे बघा धूप लावलेली आहे. हे आपले बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, एकदम मस्त वाटतंय. चला मग कस्टमर आलाय, भेटतो मग तुम्हाला थोड्याच वेळात. दिसतंय काय बघा, दिसतंय कस्टमर. पिशव्या आपण मागच्या वेळेस पण आणल्या होत्या, ते पण लवकर संपल्या होत्या. आता आपण डायरेक्ट नावाच्या पिशव्या ऑर्डर टाकलेली, ती म्हणे थोडे दिवस लागेल म्हणून आपण साध्या पिशव्या वापरतोय. मागच्या वेळेस आणल्या त्या संपल्या, आता परत आणायला जायचंय. तर भावांनो, आपल्याला सकाळपासून एकच कस्टमर झालं होतं, आता कस्टमर एक झालंय. आणि देवपूजा केली आपण, तुम्हाला सांगत होतो आपलं धूप आणली होती ते त्याची थोडी सांगत होतो माहिती तुम्हाला, फ्रेग्रन्स वगैरे कसं आहे. तर तेवढ्यात आपल्याला एक कस्टमर झाला, देवपूजा केली आणि कस्टमर केली. बघा देवाची किती कृपा आहे आपल्यावर. आता एवढा राड आहे, हे सगळं आवरावं लागेल. आणि त्याच्यात आपल्या पिशव्या संपल्यात, कॅरी बॅग संपल्यात, ते घेऊन यावं लागतं, गावात जावं लागेल. आता एकटा असल्यामुळे लवकर जायचं आणि लवकर यावं लागेल दुकानात. देवाच्या कृपेने दोन तरी कस्टमर झाले, याच्यात समाधानी आपण. असं काही नाही का एवढे कस्टमर झाले पाहिजे असं काही नाही. एक कस्टमर झाला असता तरी आपण समाधान होतो. आज दोन कस्टमर झालेत, काय हरकत नाही, त्याच्यात समाधान आहे आपण. प्रत्येक दिवस सारखा नसतो, एक दिवस असा एक दिवस तसा नाही का. बिझनेस मध्ये असं हे चालूच राहतं. चला येतो लवकर घेऊन पिशव्या, मग परत कस्टमर आले पिशव्या नाही राहायच्या. लास्ट एक पिशवी राहिली होती फक्त, ते पण आता कस्टमरला दिली आपण. येतो मग, भेटू मग थोड्याच वेळात. मला मागाशी गाडी दाखवली होती, इकडे चालली.
हे आपलं महादेवाचं मंदिर आहे इथं. दिसतंय का अंधारात? हे बघा, आरती चालू आहे. पिशव्या घेऊन आलोय. हे बघा, आणि आतमध्ये आल्यावर इतका भारी फ्रेग्रन्स वास येतोय ना, जबरदस्त आहे एकदम. खरंच भारी वाटलं. आजची जी धूप लावलंय आपण, एवढा राड आहे थोडा, तुम्हाला दाखवलं होतं आता. घेतो आवरून लवकर, मग काय मस्त फ्रेश वाटतंय पण. तर नमस्कार भावांनो, आता बराच टाइम झाला, आपला जायचा टायमिंग झालाय. फक्त आता काय लाईट बंद करायची आणि दुकान लॉक करायचंय. भेटू मग आपण नवीन दुसऱ्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.